मम्मी पप्पाला म्हणे की गाडीमध्ये फिरायचं जाऊ.
चल आपण मग पप्पांना. ओ ऐक की, ओ मी तुम्हालाच बोलायचे.
कुठे कुठे
हिता हिता खाली बघा, दिसत नाही का एवढं मोठा माणूस तुम्हाला?
लेवलच्या माणसाने बोलावं लागते बोलताना. सहा फुटाचा उंच आहे मी माणूस, तू तीन फुटाची आहेस. जेव्हा सहा फुटाची होतील तेव्हा येऊन मला बोल.
म्हणजे बोलायचंच नाही का तुम्हाला? जाऊ सात फुटाची तेव्हा बोलायचं का तुम्हाला?
तुझा जे जुना ठेपा असते, डब्यावर उभं राहायचं पुन्हा बोलायचं, त्या डब्यावर उभं राहायचं आणि पुन्हा मला बोलायचं.
तिथे चिखल आहे म्हणून डबा आणू वाटला नाही मला. बरं ऐका की आपण फिरायला जाऊ चला की.
कोण कोण दिवस निघाला
चांगलाच निघाला. मी तुम्हाला विचारलं चला फिरायला आपण जाऊ
का?
असंच.
का फिरायला?
तुम्ही दररोज जातो की फिरायला, मग मला पण घेऊन चला की फिरायला.
कसला पाऊस चालू आहे?
मग काय झालं?
जातात किंवा हो ना आपण पावसा पाण्याचं.
नाही जात तुम्ही, म्हणजे जावा आणि आम्ही म्हणजे वाहून जात आहो का? चला की.
आजकाल बुटके आहे, एका लाटात उडून जायचे कुठे, स्वतः सुद्धा लागायचं नाही.
तुम्ही माझ्या हाईटवर जाऊ जाऊ नका. तीनदा तीनदा हाईटवर जायचं नाही म्हणून राग येते.
मग आता बुटक्या माणसांचं काय असतं,
बुटके असले तर काय झालं, मला जीव नाही का?
लोक काय करतात माहितीये का, बाहेर गेलं फिरायला की बुटक्या माणसाला असं तिथे येऊ देत नाही. मी तिथं बघत बसणार, डोंगर ती बघायला जाणार, तिथं पर पर्यटन स्थळावर गेल्यावर तुला तिथून बुटके म्हणून बाहेर काढणार, बरोबर वाटत नाही.
असं कुठे लिहिलंय का बुटके माणसाने जाऊ नये म्हणून? कुठे लिहिलंय?
हो लिहिलं तिथं.
कधीतरी माणूस म्हणले तर ऐकत ना.
कोण म्हणलं नाही लागा बाहेर फिरायला जायचे म्हणून,
हीच म्हणलंय.
ते म्हणणार तो ऐकणार.
मग तर लेकाची इच्छा पूर्ण करणं आपलं काम आहे.
नाही जाऊ शकत आपण फिरायला, मी तर नाही जाऊ शकत.
का हो का बरं?
काय करू, ती गाडीला चावी आहे तुझी, तू गाडी घेऊन जा फिरून या.
मी तुम्हाला तर त्याच्यामुळे तर म्हणलं किती वेळेस मला गाडी शिकवा म्हणून, तुम्ही ऐकलं नाही.
गाडी चालविण्यासाठी अगोदर जत्रातली गाडी घ्यावी लागते, मग गाडी तिला चालवावं लागते आणि पुन्हा मोठ्या गाड्या चालवायला चालू करावं लागते.
मी तुम्हाला
अगोदर जत्रातली गाडी आली की मग शिकतोय माणूस लवकर.
तुम्हाला किती दिवस झाले मला ही गाडी शिकवा म्हणजे, तुम्ही नसला तर मी जाऊ शकते.
थांब, तुला आता ही धनेगावची जत्रा आली मी तुला घेऊन देतो, मग तू ती चालवायला ट्रेन झालीच की मग तुला मोठी गाडी चालवायची होती.
मी तुझी मस्करी करणार? मला ती अशी हीच गाडी शिकवायची म्हणजे मग तुम्हाला म्हणायची गरज लागत नाही ना चला घेऊन बाहेर.
का?
असं तुम्ही फिरता दररोज, मी तरीच फिरत नाही, मला पण फिरायला जायचंय.
जत्रातल्या गाडी घेतल्यावर चालवायची, त्याच्यामध्ये ट्रेन व्हायचं पण नाही करायचं.
नाही, जत्रातली नाही चालवायची, जत्रातली नाही चालवायची, मला हीच चालवायची आहे. हम्म.
बरं ठीक आहे, बघू जाऊ पुन्हा कधी तरी एका दिवशी फिरायला.
तुम्ही असंच खोटंच बोलता.
आता जा म्हणलंय की मग ऐकत नाही बा सांगितलेलं.
एक महिना झाला हेच ऐकायला मी, जाऊ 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 म्हणून.
तुला किती वेळ सांगायचं जाऊ म्हणलं तर का उर्दू मध्ये सांगावं लागतं काय तुला आता?
मी मराठीतच ऐकायला, तुम्ही उर्दूमध्ये बोलणार.
कनू तुझ्या मम्मीला सांग बरं एक बार तुझ्या बस म्हणून, नाही तर उगाच तिथं ने तुझ्या मम्मीला बाहेर काढतात का? बुटक्या माणसांना काही खरं नसतं, बुटक्या माणसाला येऊ देत नाही तिथे.
तुम्हाला मी तीन वेळा सांगितले मला बुटकी म्हणायचं नाही, म्हणायचं नाही म्हणजे म्हणायचं नाही.
तिथं मोठं आहे, टमाटर मोठं आहे. पण
काय म्हणले?
माझ्या माझ्या हाईटवर जायचं नाही तुम्ही.
ताकद दिसल्याचीच वाढ नाही ना.
हा
छोट्या माणसाची ताकद छोटी, मोठ्या माणसाची मोठी.
काय जरा लेकीचं नाही म्हणजे जाऊ शकत तू.
झालं तुमच्या मनासारखं, राहू दे, नेत नाव हजार वेळेस तसंच आहे.
जसं गाडी घ्यायची. जसं.